रायगड जिल्ह्यात आरोग्य यंत्रणा सुस्त, जिल्हाधिकाऱ्यांचे कोणतेही नियंत्रण नाही. महाड ग्रामीण रुग्णालयाची ऐसी की तैसी. ग्रामीण रुग्णालयातील डीन काय करतायत? महाड पोलादपूर मधील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. लोकांच्या जीवाशी आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न कोण करताय? महाड आणि पुणे ही दोन्ही शहरं मुंबईपासून तेवढ्याच अंतरावर असून देखील महाडमधील जनतेच्या आरोग्याचा प्रश्न वेशीला टांगलाय. महाडजवळील कुर्ला इथे पिसाळलेल्या कुत्र्याने घेतला चौघांचा चाप. कुर्ला गायकरवाडीतील ही घटना आहे. जखमींना महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, परंतु महाड ग्रामीण रुग्णालयामध्ये रेबीज लस उपलब्ध नसल्याचं सांगून उडवाउडवी करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं आहे की रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यातील कुर्ला गायकरवाडीमधील एका पिसाळलेल्या कुत्र्याने गावातील अनेक लोकांचा चावा घेऊन त्यांना जखमी केलं असून त्यापैकी तीन गंभीर रुग्णांना महाड ग्रामीण रुग्णालयात प्रतिबंधात्मक रेबीज लस उपलब्ध नसल्याने या रुग्णांना माणगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. पिसाळलेल्या कुत्र्याने कुर्ला गायकरवाडी गावातील धोंडू तांबडे, सनी खेडेकर आणि मालती पवार त्यासह अन्य एका व्यक्तीला गंभीर दुखापत केली आहे. कुर्ला गायकरवाडीतील पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याने यामध्ये गंभीर जखमी झालेल्या रुग्णांना महाड ग्रामीण रुग्णालयात आणण्याचे काम शिरगाव गावचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी केलं. मात्र महाड ग्रामीण रुग्णालयात आणल्यानंतर त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक रेबीज लस उपलब्ध नसल्याने अखेर महाडपासून तीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या माणगाव ग्रामीण रुग्णालयात शनिवारी पहाटे तीनच्या सुमारास रुग्णांना नेण्याची वेळ आल्याने या प्रकरणाबाबत तीव्र संताप व्यक्त केला जातोय. फडणवीस साहेब, आता तरी रायगड जिल्ह्याला पालकमंत्री द्या. शिवरायांचं नाव घेऊन मोठी पेपरमध्ये ॲड देण्यापेक्षा रायगडला पालकमंत्री दिल्यास शिवरायांना आनंद होईल. आरोग्यमंत्री, आपण याची चौकशी कराल का, असा सवाल आता महाडमधील सामान्य जनता करतीये.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.